नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? आज विचार करत असताना एवढ्या लवकर कसं काय व्हिडिओ सोडला म्हणून. आज काम नव्हतं, घरीच होतं आणि आता व्हिडिओ बनवायचा मूड पण नव्हता, कंटाळा आला. काय करणार, एक टेन्शनमधून निघले की दुसऱ्या टेन्शनमध्ये अटकले जाते. काय करणार, काय ना काय काय ना काय डोक्याला ताण आहेच. असं एकही महिना असं सुखासुखी जात नाही. एक महिन्यामध्ये सासूची तब्येत ठीक नाही तर दुसऱ्या महिन्यामध्ये पोराची तब्येत ठीक नाही. आता रोशनचं मध्ये गेल्या 15 दिवसामध्ये अपेंडिक्सचं ऑपरेशन झालं होतं, तर त्या पोराला अजिबात बरं लागत नाही. तेव्हापासून खात पण नाही, जास्त बोलत पण नाही, एवढा शांत झाला आहे आणि तब्येतच त्याची खराब झालेली आहे. एकतर ते ऑपरेशन व्हायच्या आधीच तो खात पित नव्हता आणि आता पण तेच, तब्येतच ठीक नाही. मला तर ना या दुखण्यामुळं ना दवाखाना आणि हे घर असं जीव नुसता कंटाळून गेला माझा, खरंच ना लय कंटाळा आला. कोणाला सांगायचं आणि कोणाला बोलायचं आणि कोणाला सांगून तरी काय फायदा, काय कोणाला सांगायचं, काय फायदा नाही कोणाला काय सांगून, जे आहे ते बरं. पण खरंच ना एखाद्याच्या मागं ना साडेसाती लागली ना सरतीपुरती साडेसाती लागत. माझं तर तेच चाललंय, काय ना काय चालूच आहे. आज ह्याचं टेन्शन की उद्या त्याचं टेन्शन, स्वतःकडं तर बघायला वेळच नाही मला. माझी तब्येत एवढी ठीक आहे, माझ्याकडे स्वतःकडं तर कधी लक्ष देत नाही. काय म्हणतात ना, चांगल्याच्याच मागं काय ना काय साडेसाती असते, पण जाऊ दे, लक्ष नाही देत मी कशाला, काय करायचं.